नर्मदे हर.
दुपारी दोन वाजता आम्ही कोणी झोपलो नाही. मी सगळ्या बायकांना उठवलं, त्यांना सांगितलं आपण दर्शनाला जाऊया, तिथं द आंघोळ करूया. आंघोळ केली आणि आम्ही माती प्रत्येक ठिकाणी माती पाहिली, इकडं बघितली, तिकडं बघितली. मातीचे शिवलिंग आम्ही तयार केले पाच, आज पाच तयार केले. रुद्राभिषेक आमचा सुरू झाला. माझ्या मनात एक होती की परमेश्वरा तू काही पण कर आज, पण मला तू दर्शन आज तू दिलंच पाहिजे, एवढी फक्त माझी इच्छा होती. पण ती परमेश्वराने मला आज दिली. मी बाळूमामांना फार मानते, अतिशय मानते. मी त्यांना म्हणत होते की एक तीन फळी तरी असू ना तर दोन फळी असू, काही करा, पण आज तुम्ही मला दर्शन द्या. माझं आज तुम्हाला पंधरा दिवस झाले मला भेटणं झालं नाही. ज्यावेळेस मी आले त्यावेळेस तिसऱ्या दिवशी माझं तुमचं दर्शन झालं, तर अजूनही. पण आज ते एवढे नाचत होते पाण्यात की अक्षरशः मला ते काही सहन झालेलं नाही. आज मी इतकी म्हणजे हे झालेली आहे की देवा की तुमचं दर्शन असंच मला लाभू दे आणि तुमची शेतात जोपर्यंत मला माझा जीव आहे तोपर्यंत तुमचं नामस्मरण मला असंच घडू द्या, बस एवढीच माझी इच्छा आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर.
मध्ये अं, भगवान शंकर नटराजाच्या अवतारात अं, खूप छान नृत्य करतात आणि त्यांना नृत्याची आवड आहे. तर आम्हाला अं, तसंच नागराजांच्या रूपात भगवान शंकर खूप अं, नृत्य करताना नटराजांसारखं नृत्य करताना दिसत होते. इतके छान ओले त्या नर्मदेच्या पाण्यात दिसत होते. त्यामुळं अं, नागराज खूप आनंदी आहेत असं आम्हाला अं, वाटलं आणि आम्हाला पण खूप आनंद झाला. आम्हाला पण खूप आनंद झाला.
बरं, एक विशेष बघितलं का? आपण ठरवलं रुद्र घालायचं. दुपारी काहींनी अं, शिर्के आईंनी काय केलं, मृत्तिकेचे लिंग बनवले आणि ज्यांच्याकडे नव्हते तेव्हा मी काय म्हटलं की नर्मदेच्या पात्रातला किंवा शेजारचा काठावरचा हर कंकर भगवान शंकर, आणि ते आत्मलिंग होतं आणि त्याला पूजेची प्रतिष्ठापनेची गरज नाही. असं प्रत्येकाच्या जवळ काय होतं, शिवलिंग भगवान शंकर होतं. म्हणून खूप आनंद झालेला आज देवाला. देवाने उसळ्या मारून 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 नटराज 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 सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की दोन वेळा पहिलं दर्शन कसं दिलं, शांत दिलं. नेमावरला नाभिस्थान असल्यामुळं शांत दर्शन दिलं आणि आज रुद्र असल्यामुळं भगवान रुद्र अत्यंत प्रसन्न होते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ह्या द- मी, माझी मंडळी आणि ह्या ताई पूजेला बसलो होतो. सगळीकडे वलय एकदम शांत होते, पण आम्ही ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूने पंधरा ते वीस वलय कंटिन्यू असे फिरत होते. मग आम्ही अं, आपल्या ह्यांना गोपाळ भावांना नुसतं खुणावलं, त्यांना दाखवलं, त्यांनी सुद्धा इतर लोकांना फक्त आम्हाला बघा बघा. हे एक एक मोठी प्रचिती आहे.
कारण हे भू कैलास.
नागराज आनंदी झाले रुद्र ऐकून आणि त्यांना खूप आनंद झाला.
हा, हा.
एवढे सगळेजण पन्नास जण रुद्र म्हणतात ते ऐकून नागराज खूप आनंदी झाले आणि ते खूप पाण्यामध्ये खेळत होते आणि इतके वलय दिसत होते आम्हाला की ते वलय बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप छान अनुभूती मिळाली.
जसं शंकर भगवान तांडव करतात. म्हणा.
सगळे गोंधळ होईल म्हणून सांगितलं.
अच्छा.
गोंधळ होऊ नये म्हणून सांगून नाही दिलं मला.
आपलं जमत नाही.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
त्याच्यानंतर आमची रुद्रपूजा चालू होती. अचानक आमचं ध्यान एकदम नर्मदे मैयाकडे गेलं, तर त्यात ते खेळताना आम्हाला दिसले वरती.
वलय दिसत होते.
हो, वर खेळताना दिसत होते.
म्हणजे मला वाटतं नागराजाचं आपल्याला पुन्हा एकदा झालेलं मैयामध्ये साक्षात दुसरं दर्शन. याचाच अर्थ असा आहे की आपण अत्यंत प्रामाणिकपणे हृदयापासनं नर्मदा महापुराणामध्ये जे काही नियम दिलेले आहेत, बारीक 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 नियम, त्या सगळ्या नियमांचं आपण पालन करतोय आणि थेंबे थेंबे तळे साचे म्हटल्याप्रमाणे आपल्या परिक्रमेला भगवंत आपल्याला साक्ष देत आहेत. नर्मदे. हर.